कोकणातील दुकानात बिस्किटं, नानकटाई, श्रीखंडाचे गोळे, पांढरे गोळे, लाल वाटाणे, हिरवे वाटाणे, तिखट शेव, जाडी शेव, गाठिये, बुंदी, बिडी बंडल, कपडे धुवायचे साबण, भांडी घासायचे साबण, पाचवाला पेन, दहावाला पेन सगळं मिळायचं. सोडतीचा बोर्ड पण लावलेला असायचा. इकडे अगोदर कॉईन बॉक्सवाले फोन असायचे. इथून सगळीकडे चौकशा व्हायच्या. एखादी लहानग्या बहीण भावाची जोडी आईने सांगितलेली वस्तू न्यायला यायची. उरलेल्या पैशात त्यात एखाद दुसऱ्या गोळी प्रत्येकाच्या वाट्याला यायची. ती चघळत चघळत परत ती जोडगोळी कडेकडेने घरी जायची. एखाद दुसरी रिक्षा बाजूला इथेच थांबलेली असायची. आठवडी बाजारात, तालुक्याला, दवाखान्यात जायला मदत व्हायची. समोरच्याच झाडाखाली पत्र्याच्या पाटीवर बस थांबा लिहिलेल्या ठिकाणी धुरळ्यात माखलेली लाल एसटी हेंडकळत ठेचकळत थांबायची. त्याच्या ब्रेकचा आवाज कुरकुरत दूरवर घुमायचा. कोणाचे जास्त बोजे असले का कंडक्टरही कुरकुरायचा. दुकानासमोरच्या कोब्याच्या कट्ट्यावर चालत आलेला कोणीही विसावायचा. कमरेला लावलेला पान, सुपारी, चुना खात बसायचा. कुणीतरी डोक्यावर दळण घेऊन चार मैल चालून आलेलं इथं बसायचं. तांब्याभर पाणी प्यायचं. पोरांना शेवगाठी घ्यायचं. कोण कुठे जाताना येताना दिसलं तर चौकशा व्हायच्या. दुकानात लोंबकळणारा गुंडाळीचा दोरा वाऱ्यावर थरथरायचा. सिंधुदुर्ग टाइम्स, रत्नागिरी टाइम्स, मुंबई चौफेरची रद्दी कोणाच्या वस्तूभोवती गुंडाळून कोणाच्या घरी जाईल याची वाट बघत फडफडत असायची. दुकानातल्या सारवलेल्या जमिनीवरची धूळ कौलातून येणाऱ्या प्रकाशाच्या कवडशात चमकत असायची. दुकानाचा एक कोपरा अंधारा असायचा. धान्यांची पोती तिथे रचलेली असायची. कोकणातील तिथे तिथे असलेली दुकानं, बस स्टॉप म्हणजे सॉलिड जिवंत विषय होता. हे कुठे बघायला मिळालं की लहानपणीच्या आठवणी आठवून मन भरून येतं. या सगळ्याचा दैनंदिन जीवनात तितका रिलेव्हन्स राहिला नाही आणि चांगलं सगळं मागे पडत गेलं आहे, मागे पडत गेलं.